MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
जनावरांची निर्दयी वाहतूक रोखली, शिंदखेडा पोलिसांची मोठी कारवाई, 8 जणांवर गुन्हा दाखल. शिंदखेडा तालुक्यातील देगाव शिवारात जनावरांची अवैध आणि क्रूरपणे होणारी वाहतूक पोलिसांनी धाडसी कारवाई करत उधळून लावली आहे. डायल 112वर मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून 3 वाहनं ताब्यात घेतली. या वाहनांमध्ये तब्बल 11 म्हशींना पाय आणि तोंड बांधून अत्यंत निर्दयतेनं कोणतीही हालचाल करता येणार नाही अशा पद्धतीनं कोंबण्यात आले होते. फत्तेपूर इथं मालेगावकडे विनापरवाना जाणारा हा जनावरांचा ताफा स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांच्या जाळ्यात अडकला. या प्रकरणी पोलिसांनी 7,20,000 रुपयांचा मुद्देमालासह 3 वाहनं जप्त केली असून वाहनचालक आणि मालकासह एकूण 8 जणांविरुद्ध प्राण्यांना निर्दयतेनं वागविण्यास प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तसेच आज दिनांक 25 जानेवारी रोजी रविवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास देगाव तालुका शिंदखेडा इथं अब्दुल्ला खान चांद खान पठाण वयवर्ष 30 राहणार दोंडाईचा, शेख लुकमान शेख अरमान वयवर्ष 52 राहणार दोंडाईचा, समीर खान इसा खान वयवर्ष 24 राहणार फत्तेपूर तालुका शहादा, कामिल शेख आसिफ वयवर्ष 26 राहणार फत्तेपूर तालुका शहादा, नवीद खान सलीम खान वयवर्ष 29 राहणार फत्तेपूर शहादा, सिकंदर शेख फकीरा वयवर्ष 27 राहणार फत्तेपूर तालुका शहादा, मेहमूद चंदू पठाण राहणार दोंडाईचा, तसेच मालेगाव येथील फायर बीप कंपनीचे मालक नाव माहीत नाही असं त्यांच्या ताब्यातील वरील तीनही वाहनात जनावरांना पुरेशी हालचाल करण्यात जागा नसताना जनावरांना इजा व त्रास होईल अशा पद्धतीनं निर्दयतेनं दाटीवाटीनं कोंबून आकूड दोरानं बांधून विनापरवाना बेकायदेशीररित्या वाहतूक करून घेऊन जाण्याच्या प्रयत्नात मिळून आल्यानं वरील आरोपींना विरुद्ध भारतीय प्राण्यांना निर्दयतेनं वागवणे प्रतिबंध सन 1960चे कलम प्रमाणे फिर्याद दाखल झाली आहे. त्याचप्रमाणे सुटका करण्यात आलेल्या सर्व जनावरांना धुळ्यातील नवकार गोशाळेत सुरक्षितरित्या हलवण्यात आले असून या रॅकेटमध्ये आणखी कोणाचे हात गुंतले त्याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.